नमस्कार. <clears throat> आता युरियाचे पोते आले आहे म्हणते, अं, म्हणून तुम्हाला म्हणतो कास्तकारवाल्याला आपण म्हणलं युरियाचे पोते घेऊन घ्या. आणि एकच म्हणतात दुकानदारवाल्यांना, <clears throat> चेहरे पाहून तुम्ही माल नको द्या दुकानदारांना, हेच म्हणतो मी, चेहरे पाहून तुम्ही माल नको द्या, वीस पोते चेहरे पाहून तुम्ही वीस पोते तीस तीस पोते देता म्हणजे लोकांना. अरे गरीबा लोकांकडे बी लक्ष ठेवा कास्तकारला. ते कोणी दोन तीन पोते दोन अं, दोन पोते मागते, तीन पोते मागते, चार पोते मागते, यांना पण द्या बिचाऱ्यांना गरीबाचे. कोणी एक करते, कोणी दहा एकर करते, पाच एकर करते कोणी पण, त्यांना पण कसं आता कोणी पण युरिया पोते भे- भेटून नाही आले म्हणून म्हणतो तुम्हाला दुकानदारांना एकच विनंती आहे, गरीब गोवारला बराबर चेहरे पण फक्त <clears throat> हे नको द्या, वि- अं, युरिया नको द्या म्हटलं. कसं एक एक पोते दहा दहा पोते <clears throat> तुम्ही वीस वीस तीस तीस पोते देता चेहरे पाहून, म्हणून म्हणजे दुकानदाराला हे विनंती न तुम्हाला हे विनंती करतो मी, ते चेहरे पाहून तुम्ही नको द्या. <clears throat> Urea <clears throat> महाग झाला आहे. <clears throat> सरकारला तर हे सोडा, सरकारला तर सोडा, आता विदेशामधून बी कापूस आपल्या इकडे महा- महाराष्ट्रामध्ये येणार आहे म्हणते, भारतामध्ये येऊन आला म्हणते विदेशाचा कापूस. ठीक आहे ना, त्यांना आपला भाव ना भेटला तर आपण सांगू ना त्यांना, सांगू आपण बी त्यांना भाव <clears throat> ते भाव देऊन ना आले आपल्याला, त्या पाहून आठ हजार सात हजार समजलं मला कसं विदेशात कापूस येणार आहे म्हणून नाही का. म्हणून म्हणून तुम्ही टेन्शन नको घ्या, काही नाही. आता आपलं आपल्या हातात आहे, आता इलेक्शन येऊन चाललं आहे ना, आता इलेक्शन येऊन चाललं आहे म्हणून म्हणतो कास्तकारला हेच विनंती आहे. आता का करायचे ते भाव दिला तर बरं, दहा हजार भाव भेटला तर बरं, ना दिला यांना दहा हजार रुपये भ- दहा हजार भाव, हेच विनंती कास्तकारला म्हणतो. आता आपला होटिंग आपल्या हातात आहे, येस आपला आहे, होटिंग आपल्या हातात आहे म्हणून म्हणतो पहिले विचार करा कोण माणूस कसा का आहे, खरा उतरते म्हणून तुम्हाला म्हणतो मी. आपण कास्तकार माणूस आहे, कास्तकार माणूस आहे आपण, म्हणून व्होटिंग पाहून हे करायचे आहे. तर आपल्या भाव भेटले तर बरं, दहा हजार भाव ह्या वर्षी भेटले तर बरं, नाही भेटले तर सांगायचे त्यांना. हे सरकार सांगतो तुम्हाला, युरिया आज त्यापर्यंत दीडशेच्या पोतं आज चारशे रुपये पोतं लावून आले ते, जाऊ द्या, वाढू द्या, हे विनंती नाही, वाढू द्या यांना किती का आपल्या मनानं का काय करू द्या यांना. आपण आहे कास्तकार माणूस म्हणून तुम्हाला म्हणतो, कास्तकार माणसांना हेच विनंती आहे. मी महाराष्ट्राचे जे कास्तकार आहे आपण त्यांना हे विनंती करतो मी. आपण <clears throat> आता यांना का वाढायचे वाढू द्या, विदेशाचे अन्न विदेशाचे को- काही पण अन्न त्यांना आपल्याला काही करायचे नाही, जाऊ द्या. आपल्याला दहा हजार भाव भेटला भेटला ह्या वर्षी दहा हजार भाव भेटला नाही आणि तुम्हाला मग आपण का करू का नाही हे सांगेन मग तुम्हाला मी.